त्याच्यावर टू एटी नाईन टाकलेले आहेत आम्ही आपण प्रश्न उत्तराच्या तासानंतर बोलूया मग <laughs> तसं सांगा हे आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी टू एटी नाईन टाकलाय आमची विनंती आहे काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे खरं सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात आता पण आजोबा आजबीला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे सरकारने का नाही टाकलं ते सरकार करत नाही एकीकडे कारवाई झाली पाहिजे हे झालं पाहिजे गोड गोड आणि गोल गोल बोलतात मग कोरटकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जात असं कसं केलं जात आणि कोरटकरचा जा मी आता नागपूर सीपीशी बोललो कोल्हापूर एसपीशी बोललो कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि कोरटकर जप्त होत नाही हा कोरटकरला पकडला जात नाही कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सिपींशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरडकरांचा आणि कोरटकरच सापडत नाही कोण ते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आझमीचा निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू कारवाई झाली पाहिजे आबू जेल मध्ये का टाकलं नाही गृहमंत्री बसलेले समोर आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेल लॉकअप मध्ये मा मा मान्य मुख्यमंत्री सभापती महोदय सभापती महोदय मध्ये टाकीन शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरणी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावर वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो तु सांग एक कोरटकर वगैरेच चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत कि औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब तिथे बलात्व होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या विरोधी ना पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर ऐकणार आपण जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये पत्र बदल विरोधी पक्षनेत्याच म्हणणं त्याचा निषेध त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आई का आय हिम्मत अरे आय का हिम्मत आहे का हिम्मत आहे आई हिम्मत तुमच्या म्हणजे अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी स्थान करणार नाही अरे देश धरण परिटनेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी एक एकही शंभू राजा था त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील निक्का झाला पाहिजे